नमस्कार मंडळी, आज आपण बाजरीच्या कापण्या कशा बनवायच्या ते पाहणार आहोत. त्यासाठी 1 वाटी गूळ घ्यायचा आहे, 1 वाटी पाणी घ्यायचं आहे. त्याच वाटीने मोजून पाणी घेतलेलं आहे. याचा पाक वगैरे करायचा नाही, गूळ फक्त विरघळून घ्यायचा आहे. 2 चमचे बडीसोप आणि 3-4 इलायच्या इथे मिक्सरमध्ये ओबडधोबड आपल्याला वाटून घ्यायच्या आहेत. याच वाटीने सगळी मापं मी घेतलेली आहेत. इथे 2 वाट्या बाजरीचं पीठ घ्यायचं आहे, 1 वाटी गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. गव्हाचं पीठ अर्धी वाटी घेतलं तरी चालणार आहे. आता यामध्ये सुंठ पावडर घालून घ्यायची आहे. त्यानंतर 2 चमचे तीळ घालायचे आहेत. जे आपण बडीसोप आणि इलायची वाटून घेतलं होतं ते घातलेलं आहे. 2 चमचे तूप घालायचं आहे. हे तूप सगळ्या पिठाला व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. आता काय करायचंय, गुळाचं जे पाणी करून ठेवलं होतं आपण ते गार करून घेतलेलं आहे, ते यामध्ये घालायचं आहे. थोडं थोडं करून, पाणी कमी पडलं तर वरतून तुम्ही पाणी घालू शकता आणि पीठ कमी पडलं तर पीठही तुम्ही घालू शकता. आता याला झाकून ठेवायचं आहे. याला रेस्ट दिलेली आहे 15 मिनिटांसाठी. त्यातला एक गोळा काढून घेतलेला आहे, तो लाटून घ्यायचा आहे. याला भेगा जात असतील तरी नो प्रॉब्लेम, कारण हे बाजरीचं पीठ आहे. यावरती आता तीळ किंवा खसखस लावून घ्यायची आहे. याला लाटून घ्यायचं आहे आणि डायमंड शेपमध्ये कापण्या कट करून घ्यायच्या आहेत. मस्त recipe आहे, healthyrecipe आहे. बाजरी आणि गुळाचं हेल्दी असं कॉम्बिनेशन आहे. लहान मुलांसाठी खूप छान recipe आहे. हे बघा, मस्त अशा कापण्या तयार करून घेतलेल्या आहेत. आता तेल गरम करून घ्यायचं आहे, त्यामध्ये हे घालायचे आहेत कापण्या. लो ते मीडियम फ्लेमवरच या कापण्या तळून घ्यायच्या आहेत. फुगल्या आहेत त्या बघा, छान अशा फुलतात त्या. आणि सुरुवातीला भरपूर बुडबुडे होते, त्यानंतर बुडबुडे कमी झालेले आहेत, काढून घ्यायचे आहे. त्याचा रंग थोडासा डार्क येतो कारण ह्या बाजरीच्या आहेत. मस्त बघा कशा फुगल्या आहेत आणि एकदम खुसखुशीत झालेल्या आहेत. जर तुम्हाला recipe आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा recipe मध्ये.